पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या वडनेर टाकळे हाजी जांबूत रोड येथे आत्ताउल्ला उर्फ मोईन शाबीर खान मुळगाव मुंबई या बावीस वर्षीय तरुणाचा धारदार हत्यार आणि कुऱ्हाडीने हल्ला करून शाहिद शरीफ बागवान याने खून केल्याची घटना गुरुवार दिनांक चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान घडली. वडनेर फाकटे रोडवर वडनेर या गावाच्या हद्दीत मुंबई येथील जाकीर सय्यद यांनी वर्षभरापूर्वी येथे जमीन घेतली होती. तिच्या देखभालीसाठी त्यांचाच नातेवाईक असलेला आत्ताउल्ला उर्फ मोईन शाबीर खान याला ठेवले होते. त्याच्याकडे कामासाठी जळगाव जिल्ह्यातील भुसावळचा शाहिद शरीफ बागवान हा देखील आला होता. हे दोघे एकत्र येथील बंगल्यात राहत होते. परंतु त्यांच्यात काहीतरी वाद झाला आणि तो राग मनात धरून शाहिद बागवान याने राहत असलेल्या ठिकाणच्या सर्व खोल्यांची दारे बंद करून सर्वात आतील खोलीत अत्ताउल्ला खान याच्या मानेवर कुऱ्हाडीने अनेक वार केले आणि तेथून पसार झाला. या घटनेची माहिती शिरूर पोलिसांना मिळताच शिरूरचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, पोलीस उपनिरीक्षक सुनील उगले, पोलीस अंमलदार दीपक पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी सोशल मीडियाद्वारे या मारणाऱ्या व्यक्तीचा फोटो पाठवून नागरिकांना सतर्क केले. त्यामुळे दोन तासांच्या आत जांबूत येथून आरोपीस ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले. त्याबद्दल शिरूर पोलिसांचे कौतुक होत आहे. याबाबत शिरूरचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुणे यांनी. पाहुयात.
दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी वडनेर तालुका शिरूर या ठिकाणी श्रीयुत जाकीर सय्यद यांच्या शेतामध्ये सर्वे नंबर पंचेचाळीस येथे त्यांचं फार्म हाऊस आहे व लेबर क्वार्टर्स आहे. त्या ठिकाणी त्यांचा भाचा सर्व शेतीची देव देखभाल करण्यासाठी त्या ठिकाणी राहत होता. त्यांच्या फार्म हाऊसचं काम चालू असल्याने पी ओ पी करणारा एक कामगार पाठीमागील चार महिन्यापासून तिथं काम करत होता. त्याचं काम संपल्यानंतरसुद्धा त्यांचा भाचा व संबंधित कामगार यांची चांगली मैत्री असल्यामुळं ते सोबतच त्या ठिकाणी राहून शेतामध्ये काम करत होते. यांचा भाचा आताउल्ला उर्फ मोईन खान वय बावीस याने यातील आरोपी शाहिद बागवान याच दारू याला दारूचं व्यसन असल्याने तुला कामावरून काढून टाकतो असं सांगितलं होतं आणि एक दिवस अगोदर त्याला कामावरून काढून टाकलं होतं. या रागामधून दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता तो त्या फार्म हाऊसवरती आला आणि रूममधून आतून कड्या लावून यातील अताउल्ला खान याच्यावरती कुऱ्हाडीने वार करून त्याचा खून केल्याची घटना घडलेली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस स्टेशनकडील पथके तात्काळ घटनास्थळी व आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना केली होती. व सदरचा गुन्हा केल्यानंतर आरोपी त्या ठिकाणावरून तात्काळ पसार झालेला होता. म्हणून आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना त्याच्या फोटोसह माहिती देऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून अलर्ट करण्यात आला आणि आरोपी ज्या ठिकाणी जाऊ शकतो अशा ठिकाणी त्याचा शोध शोध चालू असताना रात्री नऊ वाजेच्या दरम्यान त्यास जांबूत परिसरामध्ये जांबूत गावचे पोलीस पाटील तसेच पोलीस मित्र व ग्रामस्थ यांच्या मदतीने पकडण्यात आलेला असून त्यास अटक करण्यात आलेली आहे. सदरचा गुन्हा डिटेक्ट करण्यामध्ये शिरूर पोलीस स्टेशनचे A P I Panhalkar, P S I Ugale, P S I Patil तसेच police constable Pawar, P N More, A head constable Sudrik, head constable Bhagat, P N Shinde आणि जांबूत पोलीसचे पोली पोलीस पाटील व पोलीस मित्र दीपक घोडे आणि आकाश येवले यांचं महत्त्वाचं सहकार्य झालेलं आहे.